बघा, दोन एक, एक छेद दोन, एक छेद चार. Which number is next in the series? म्हणजे ही जी अंक मालिका, संख्या मालिका दाखवली, याच्यामध्ये यानंतर येणारा नंबर कोणता, पद संख्या कोणती असा प्रश्न विचारला. तुम्ही पाहू शकता इथं दोन होते, इथं एक झाले, म्हणजे गोष्ट अर्ध्यानं कमी झाली. पुढं इथं एक होते, इथं अर्धा राहिला, इथं सुद्धा पद संख्या अर्ध्यानं कमी झाली. इथं अर्धे होते, इथं एक छेद चार, म्हणजे इथं सुद्धा संख्या निम्यानं कमी होत आहे. म्हणून इथं काय येणार हा प्रश्न. त्याचं सरळ सरळ उत्तर एक छेद आठ. एक छेद चारचे निम्मे, निम्म्यानं पुढचं पद कमी व्हायला लागलं. आता एखाद्या वेळेस त्याचा पडताळा हवा असेल, ही इथपर्यंत आलं ही शृंखला संख्यांची. आता या एक छेद चारचे निम्मे किती बाबा? एक छेद चारचे म्हणून गुणाकाराचं चिन्ह निम्मे म्हणून निम्म्यासाठी half, one by two. Okay, दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदा छेदाचा, अर्थात चार दोन्ही आठ. एक छेद चारचे निम्मे किती? एक छेद आठ. ओके, आता वाटल्यास आणखी पुढं हे तुम्हाला पुढं घालायचं नेऊन या एक छेद चारचे निम्मे ते एक छेद आठ, लक्षात घ्या. आता हे निम्मे जर आम्ही एक छेद चार मधून वजा करतो तर उत्तर एक छेद आठ येते का? बघा, हे दोन अपूर्णांक विभिन्न छेद असलेले आठ एक आठ, चार एक चार, आठ चूक बत्तीस, म्हणजे चार अंशातील वजाबाकी बत्तीस, चार एक चार, चार आठ बत्तीस. समोरचा भाग निम्मा वजा करायचा, दोन मधून एक वजा करायचे, एक राहिले. समोरचा भाग निम्मा वजा करायचा, एक मधून अर्धा वजा केला, अर्धा राहिले, अर्ध्यामधून अर्धे वजा करायचे, एक छेद चार राहतात. एक छेद चारचा निम्मा भाग एक छेद आठ या एक छेद चार मधून वजा करायचं. उत्तर तेच. एखाद्या वेळेस इथं डायरेक्ट कसं घेतलं असा प्रश्न तुमच्या मनामध्ये. उत्तर एक छेद आठ. Which is the next number in the series? The answer is one by eight. Okay, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. कित्येकांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील, पण यशाची सत्य भावना सांगितल्याशिवाय मला काही करमत नाही. गणिताचा जर समजा यश मिळवायचं, गणितामध्ये गणितावर जर कमांड मिळवायची, प्राबल्य विजय मिळवायचा, तर सराव फार गरजेचा आहे. लक्षात, दररोज आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात, कारण असं की गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश मिळावं या भावनेपोटी. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, गणिताची भीती राहणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, अंक मालिका परस्पर संबंध ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.